पाणीपुरवठा सुरळीत न झाल्यास बोंब मारो आंदोलनाचा इशारा. गेल्या अनेक दिवसांपासून इस्लामपूर शहर व उपनगरांमध्ये नागरिकांना पाण्यासाठी वणवण भटकावे लागत आहे. प्रशासनाला वारंवार तक्रारी करून देखील त्याकडे दुर्लक्ष करण्यात येत आहे, असे आरोप अमीर हवलदार यांनी प्रशासनावर केले आहे. याबाबत इस्लामपूर नगरपालिकेच्या उपमुख्याधिकारी डॉक्टर भगवान खाडे यांना आज निवेदन देण्यात आले. मुख्याधिकारी अनुपस्थित असल्याने हे निवेदन उपमुख्याधिकारी यांना दिले गेले आहे. युवा शक्तीचे प्रतिनिधी अमीर वसुद्दीन हवलदार यांनी दिलेल्या माहितीनुसार शहरातील नागरिकांना 24 तास पाणीपुरवठा करण्याची आश्वासने निवडणुकीत दिली गेली होती. मात्र निवडून आल्यावर संबंधित नेत्यांनी त्याकडे दुर्लक्ष केले आहे. सद्यस्थितीत शहराला केवळ 10 ते 15 मिनिटांचा पाणीपुरवठा होत आहे, ज्यात एक पाणीपिंपसुद्धा भरत नाही. अमीर हवलदार यांनी सांगितले की खासदार धैर्यशील माने व शिवसेना विधानसभेचे प्रभारी गौरव नायकवडी यांच्या माध्यमातून या समस्येचे निवारण करण्यासाठी प्रशासनाकडे सातत्याने पाठपुरावा सुरू आहे. मात्र प्रशासनाने पुढील 15 दिवसांत ठोस उपाययोजना न केल्यास आम्ही मुख्याधिकारी यांच्या दालनासमोर बोंब मारो आंदोलन छेडणार आहोत, असे आवाहन अमीर हवलदार यांनी केले आहे.
आज या ठिकाणी इस्लामपूर नगरपालिकेला इस्लामपूरच्या व इस्लामपूरच्या उपनगर पाणी प्रश्ना संदर्भामध्ये मुख्याधिकारी सो यांना आम्ही आज दिलेला आहे. यामध्ये निवेदनामध्ये आम्ही त्यांना 15 दिवसाचा लेख दिलेला आहे. या 15 दिवसामध्ये जर त्यांनी आमच्या मागण्या जर मान्य नाही केल्या तर मुख्याधिकारी या दालनासमोर आम्ही बोंब मारो आंदोलन करणार आहे. या ठिकाणी आमचे नेते आदरणीय खासदार धैर्यशील माने दादा व गौरवभाऊ नायकवडी व कपिल शेख यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या ठिकाणी इस्लामपूरच्या पाणी प्रश्नासंदर्भामध्ये एक मोठा लढा उभा करू आणि या इस्लामपूरच्या नागरिकांना पाण्याच्यासाठी भटकंती होऊ नये यासाठी त्यांचं यशस्वी आम्ही या ठिकाणी प्रयत्न करू.